मी रामचंद्र चिकणे आपणा सर्व भक्तगणांना आवाहन करतो की केदारनाथ पंच देवालय हे नित्रळमध्ये स्थापित झालेलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक तालुक्यातून किंवा गावातून भाविकांनी येथे दर्शन घेण्यासाठी येण्याचा आग्रह करत आहोत. तरी प्रथम आमच्या धरणाला सुरुवात झाली त्यावेळेला आम्ही अक्षरशः पाण्यात डुबलो होतो पहिल्या वर्षी. त्याच्यानंतर आम्ही पाण्यात असताना ही संकल्पना आम्हाला सुचली नव्हती, आमची फक्त तारांबळच उडाली होती ते सर्व काढण्यासाठी. मग दुसऱ्या वर्षाला आम्ही ठरवलं की इकडे अर्धं गाव पलीकडं राहिलं, अर्धं गाव अलीकडं राहिलं धरणाच्या ह्याच्यातून. बघा हे पाणी आहे, ते पलीकडचं गाव आहे, ते अर्ध आहे, तिथपर्यंत आहे, ते समोर दिसतंय तिथपर्यंत गाव आहे. आणि तिथून मग हे अर्धे इकडे ह्या साईडला आले, अर्धे त्या साईडला गेले. आणि थोड्या दिवसांनी मग आमचे आदरणीय भाई वांगडे आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये आलं की साक्षात्कार झाला असेल असं म्हणता येईल आपल्याला, की आपलं केदारनाथाचं मंदिर झालं पाहिजे. त्यांनी तो पुढाकार घेऊन संपूर्ण ह्याचा हे घेतला, आढावा घेतला. त्याच्यानंतर मग आत्ता चार पाच वर्ष झाली याचा लोकार्पण सोहळा झाला. नित्रळगावचं नाव म्हणजे एक पहिल्यापासूनच रावसाहेब वांगडे मास्तर होते, ते जे पी होते जिल्हा परिषदमध्ये. त्यापासून ह्या गावाला प्रथम वर्ग म्हणजे ह्या पंचक्रोशीत गाव एक नंबरला होतं. गावात सर्व काही कार्यक्रम व्हायचे ते प्रथम प्रथम नित्रळ ह्या गावातच व्हायचे. नंतर इतर गावांनी त्याचा पासष्ट गावामध्ये नित्रळ गावचा जो लौकिक होता तो संपूर्ण, परंतु या धरणामुळं आम्हाला सर्वांना त्रासदायक झाला, कारण अर्धे गेले विस्थापित झाले, अर्धे इथे राहिले, कोण कुठे म्हणजे विस्थापित झालो संपूर्णच, सगळेच भागच हा संपूर्ण विस्थापित झाला. त्याच्यामुळं काय झालं मग हे भाई वांगड्यांच्या एक कोशातून हे बाहेर आलं किंवा त्यांना दैवी शक्ती काय सापडली असेल त्याच्यातून हे मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू झालं. आणि ह्याच्यात एक म्हणजे हे आमचं मूळ ग्रामदैवत आहे, कुलदैवत भुवनेश्वरी माता आहे आणि इष्टदैवत गणेश, विठ्ठल रुक्माई आणि हनुमान. ही पाचही मंदिर आमची खाली होती पाण्यामध्ये, आमच्या गावात विखुरलेली होती. ती एकत्र करण्याचं त्यांनी हे घेतलं की ही सर्व मंदिर देव आपले एका मंदिरात, एका भाविक येतील तर एकाच ठिकाणी त्यांचं दर्शन व्हावं, ह्या ह्याच्यातून संकल्प संकल्पनेतून त्यांनी हे सभागृह आहे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आणि यात्रेचे किंवा इथले मंदिरातले जे कार्यक्रम असतात त्यांच्यासाठी हे सांस्कृतिक सभागृह उभारलेलं आहे. आणि ते मंदिराच्या वेळेलाच त्यांनी त्याचं पण लोकार्पण सोहळा झालेला आहे. म्हणजे भाई वांगडे यांचे वडील त्यांच्या नावाने ते त्यांनी लोकार्पण केलेलं आहे गावासाठी. आणि तिथे संपूर्ण सांस्कृतिक, धार्मिक किंवा मंदिरातील जे काही कार्यक्रम असतील त्याच्यासाठी ते त्यांनी गावाला सुपूर्द केलेलं आहे. शिवधाम स्मशानभूमी ही त्यांनी त्यांच्या कल्पनेतून तयार केलेली आहे, कारण इथे मुळे काही कुठे स्मशानभूमी नसल्यामुळे त्यांना वाटलं की एक माऊलीसारखी स्मशानभूमी प्रशस्त असावी आणि ह्यासाठी त्यांच्या त्यांच्या संकल्पनेतून ही उदयाला आलेली आहे.
आणि आता त्याच्याच शेजारी बोटिंग क्लब आणि विष्णुधाम हे सुद्धा करण्याचा त्यांचा मानस आहे. चार वर्षाच्या मेहनतीनं आम्हाला या मंदिराला क वर्ग गव्हर्नमेंटकडून दिलेला आहे, त्याचा आम्ही आता व्यवस्थित उपयोग करून घेत आहोत. तरी आपण सर्वांनी यावे आणि आमच्या मंदिराला भेट द्यावी. निसर्गाच्या सानिध्यात सुंदर वातावरणात असं हे मंदिर आम्ही स्थापित केलेलं आहे आणि त्यासाठी आपण जरूर यावे.
नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. या मंदिराचं कामकाज पाहणारे चिकणे काका यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं इथं माहिती दिलेली आहे. सन्माननीय भाई वांगडे यांच्या संकल्पनेतून नित्रळ गावामध्ये अत्यंत निसर्ग संपन्नतेमध्ये साकारलेलं मंदिर आहे आणि अत्यंत देखण्या स्वरूपामध्ये हे मंदिर लक्षवेधी आहे आणि निश्चितच इथं येऊन एक आत्मिक समाधान देखील मिळत आहे. याची संपूर्णतः माहिती घेतल्यानंतर माझ्या पाठीमागं आपण पाहतोय की हे आहे श्री केदारनाथाचं मंदिर आणि या मंदिराच्या अनुषंगानं आज आपण गुरुच्या बातम्यांमध्ये हा खरं तर सोहळा पाहत आहोत.
तसंच हा.